नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात Pratipaksh. मित्रांनो, ऑपरेशन सिंदूर थांबलेलं आहे, संपलेलं नाही आणि त्यावरून सगळ्या जगभर जे राजकारण चालू झालंय, आता तर अचानक परत एकदा मॉक ड्रिल वगैरे सुरू झाली आहे आणि सगळं जग अचंबित आहे. म्हणजे मी एक वेगळा विषय सुद्धा केला की अमेरिकेच्या पेंटागॉनचा एक मोठा युद्धशास्त्रज्ञ सल्लागार तो सुद्धा सांगतो, स्पेन्सर, की ऑपरेशन सिंदूर पासून शिका. तर ऑपरेशन सिंदूर ही लष्करी कारवाई काय आहे, त्याची तयारी कधी झाली, याचा मागमूस देखील ज्यांना माहिती नाहीये किंवा तो समजून घ्यायची इच्छा सुद्धा नाहीये, असे लोक जेव्हा त्याच्यावर पांडित्य झाडतात तेव्हा खरंच मित्रांनो हसावं की रडावं कळत नाही. ठीक आहे, पहलगामची घटना घडल्यानंतर त्यांना चोख उत्तर देण्याची भाषा आपल्या पंतप्रधानांनी वापरली होती आणि दिलं सुद्धा चोख उत्तर, कारण पाकिस्तानचं कंबरडं मोडलेलं आहे. बाकी ते काय बोलतात, म्हणजे आज अशी परिस्थिती आहे की पाकिस्तानची अवघ्या काही तासांच्या कारवाईमध्ये आणि 4 दिवसामध्ये कंबर मोडली, नाचक्की आणि नामुष्कीची वेळ आली, तरी आपल्याला आपल्या जनतेला अंधारात ठेवलेल्या पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांनी आणि लष्करशाही चालवणाऱ्या सेनाधिकाऱ्यांनी मोठा विजयोत्सव सुद्धा सादर केला होता. पण हळूहळू करत कुठलीही नशा असते ती उतरतेच, तशी पाकिस्तानी जनतेची नशा उतरली आणि मीडिया पत्रकारांपासून सामान्य लोक सुद्धा पाकिस्तानी राज्यकर्त्यांना विचारायला लागले की कसला विजयोत्सव साजरा केला तुम्ही, भारताला तुम्ही कुठे हरवलंय, भारताचं कुठलं नुकसान झालं ते तरी सांगा, तुम्ही सगळं खोटेपणा करता. हे आता पाकिस्तानातले लोक बोलायला लागलेत. आणि म्हणूनच ज्या प्रकारे पाकिस्तानला 3 दिवसामध्ये अगदी थोबाड फोडल्यासारखं वागवण्यात आलं, त्याचं कौतुक अमेरिकेतला एक मोठा युद्धशास्त्रज्ञ, युद्ध अभ्यासक करतो. तेव्हा या अगदी काही तासांच्या कारवाईत, कारण सरळ आहे, 6-7 मेच्या रात्री आणि 9-10च्या रात्री तुम्ही मोजून गेलात तर सगळं मिळून जे काही युद्ध वगैरे कारवाई म्हणता ती सगळी 12 तास सुद्धा झाली नाही.
पण जिथे नेमकं दुखतं तिथेच पाकिस्तानला असं हाणलेलं आहे की परत भारताशी लढाई करण्याची खुमखुमी वगैरे पाकिस्तानला विसरून जावी लागलेली आहे. गयावया करायची पाळी आलेली आहे. पहिली गोष्ट म्हणजे 10 तारीखला इतकं कंबरडं मोडलं होतं की अमेरिकेच्या अध्यक्षाकडे गयावया करून, भारताला गळ घालून, मोदींना गळ घालून तात्पुरतं का होईना युद्ध थांबवा, युद्धविराम करा, या गयावया करण्यात आल्या. आणि जेव्हा अमेरिकेनेच सांगितलं की तुम्ही नाक रगडून भारताकडून युद्धविराम करून घ्या, आम्ही त्यांना सुचवतो, पण मोदी ऐकायची तयार शक्यता कमी आहे. आणि जेव्हा पाकिस्तानच्या DGMOने नाक रगडलं तेव्हाच भारताने युद्धविरामाला मान्यता दिली होती, कारण पाकिस्तान लढण्याच्या अवस्थेत सुद्धा राहिला नव्हता. आणि म्हणून मग जेव्हा अमेरिकेचा युद्धशास्त्रज्ञ, युद्ध अभ्यासक ऑपरेशन सिंदूर पासून शिका असं खुद्द जगातली महाशक्ती असलेल्या, प्रचंड युद्धशक्ती असलेल्या अमेरिकेला कान टोचतो आणि सांगतो, तेव्हा आपण निदान डोळे उघडून भारत, भारत सरकार, भारताचं परराष्ट्र खातं, भारताची सेनादल, त्याचे सेनापती आणि युद्धाची रणनीती बनवणारा जो काही अनेक घटामध्ये विभागला गेलेला भारताचा पसारा आहे, त्या सगळ्यांनी एकजुटीने, एक दिलाने, समन्वयाने कसं काम केलं, त्यासाठी किती दिवस तयारी केली, किंबहुना पाकिस्तानला कसं उल्लू बनवलं, हे समजून घेणं अगत्याचं आहे. आपण समजून घेणं अगत्याचं आहे. मूर्खांना समजलं नाही तरी चालेल. मित्रांनो, जवळजवळ आठवड्यापूर्वी मी एक हिंदीमध्ये विषय केला होता, ज्याची चर्चा भारतीय माध्यमात किंवा कुठेही नव्हती. मियाँ छन्नू कहता है हर शाख पे उल्लू बैठा है, अंजामे पाकिस्तान क्या होगा, अशा शीर्षकाचा मी हिंदी व्हिडिओ केला होता. आणि त्यामध्ये मी जो एक संदर्भ दिला होता त्याची आता हळूहळू भारताच्या हिंदी आणि इंग्लिश मीडियामध्ये त्या मुद्द्यावर चर्चा चालू झाली आहे. पण मी अभिमानाने सांगेन की जे मी 21-22 मेला म्हणालो होतो ते 26, 27, 28 मे पर्यंत राष्ट्रीय माध्यमात सुद्धा तो मुद्दा चर्चेचा नव्हता.
योगायोगाने मला आठवला आणि मी त्याचं विवेचन माझ्या प्रतिवाद या हिंदी यूट्यूब चॅनेलमध्ये मियाँ चिन्नू कहता है असं म्हणून तो व्हिडिओ केलेला होता. आता त्याची सार्वत्रिक चर्चा राष्ट्रीय म्हणजे हिंदी मीडियामध्ये सुरू झाली आहे, इंग्रजीमध्ये, तेव्हा मला असं वाटतं की तो मराठीत सुद्धा समजावून सांगितला पाहिजे. युद्धामध्ये सगळ्यात मोठी रणनीती कुठची असेल, युद्धात सगळ्यात मोठा डावपेच काय असेल, तर त्याला शत्रूला उल्लू बनवणं असं म्हणतात. दुसऱ्या महायुद्धामध्ये जर्मनीला प्रचंड यश आफ्रिकेमध्ये मिळवून देणारा जनरल रोमेल होता. हिटलरचा एक सेनापती होता आफ्रिकेमधला. जर्मन फौजा जे आफ्रिका जिंकत चालल्या होत्या त्याचा सेनापती होता जनरल रोमेल. त्याला डेझर्ट फॉक्स म्हणायचे, वाळवंटातला कोल्हा. आणि त्याने जी रणनीती तिथे वापरली होती ती बघता बघता त्याच्या समोरच्या फौजा नांगी टाकल्यासारख्या हरत होत्या. आणि याचं कारण सगळ्यात मोठं कुठलं असेल तर तो शत्रू सैन्याची दिशाभूल करून लढाई करत होता आणि फक्त चालत जाऊन जिंकत होता. आपल्यावर हवाई हल्ले होतील, आपल्यावर रणगाडे चालून येतील हे त्याला माहिती होतं, पण आपण जिथे आहोत तिथे आपल्यावर हल्ले होता कामा नयेत, पण जिथे हल्ला करायला शत्रू सैन्याने यावं आणि आपण त्याला गाफील गाठावं अशी रणनीती, दिशाभूल करणारी रणनीती जनरल रोमेल राबवत होता. म्हणून त्याला फॉक्स म्हणजे कोल्हा म्हटलेलं आहे, वाळवंटातला कोल्हा. आणि युद्धामध्ये ती सगळ्यात मोठी रणनीती असते. मला असं वाटतं आपल्याकडे आपल्या (Marathi) ह्याच्यात त्याला कात्रजचा घाट दाखवणे म्हणतात. फार मोठी शिवरायांच्या काळातली घटना आहे ही. पुण्याच्या लाल महालावर हल्ला करून शाहिस्ते खानाची बोटं तोडली आणि जेव्हा मोजक्या सैनिकांनी हे काम केलेलं होतं मावळ्यांनी, आणि जेव्हा प्रति हल्ला होणार होतं म्हणून तिथले मावळे आणि शिवराय निसटले, तेव्हा आपल्या मागे सैन्य लागेल तर त्यांची दिशाभूल करण्यासाठी कात्रजच्या घाटामध्ये शिंगाला मशाली बांधून बैल सोडून दिलेले होते. अख्खं मोगल सैन्य त्याचा पाठलाग करत कात्रजच्या घाटात गेलं आणि इकडे दुसऱ्या बाजूने मला वाटते भोर किंवा असं कुठून तरी घाटातून डोंगर कपारीतून मावळे निसटून गेले होते. नेमकी तीच गोष्ट दुसऱ्या महायुद्धात तशाच प्रकारची दिशाभूल करून लढाई जिंकणं ते तंत्र आज राष्ट्रीय पातळीवर किंवा पाकिस्तान विरोधातल्या अल्पशा लढाईमध्ये भारताने वापरलं आणि किमान मेहनत, किमान नुकसान आणि कमाल प्रचंड फायदा अशा रीतीने ऑपरेशन सिंदूर लढवलं गेलं, हे विसरू नका, हे बिलकुल विसरू नका मित्र. आणि म्हणून तो जो जॉन स्पेन्सर आहे, अमेरिकेच्या युद्धशास्त्राचा अभ्यासक, त्याने अमेरिकेचे कान टोचले की ऑपरेशन सिंदूरचा अभ्यास करा. तर त्याची तयारी, आपल्याला असं वाटतं की पहलगाम घडल्यानंतर 15 दिवस आपल्याला तयारीला लागले, बिलकुल नाही मित्रांनो. जी रणनीती गेली अनेक वर्ष चालली होती ती रणनीती त्या दिवशी अंमलात बसवून राबवायची यासाठी 15 दिवस गेले. ब्राह्मोस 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 जगभर आता सध्या कौतुक चालू आहे भारताच्या त्या अमोघ अशा अस्त्राची. ब्राह्मोस पाकिस्तानला अत्यंत भेदक पद्धतीने वापरलं गेलेलं पाकिस्तानात अस्त्र आहे. पण कुठल्याही अस्त्राची, शस्त्राची, हत्याराची खरी चाचणी ही प्रत्यक्ष युद्धात होत असते. नेट प्रॅक्टिस क्रिकेटपटू करतो, पण जेव्हा तो सामना खेळायला उभा राहतो आणि जेव्हा समोर अनपेक्षित गोलंदाज येतो तेव्हा त्याला सामोरं जाणं ही खरी कसोटी असते. आणि म्हणून ब्राह्मोसची कसोटी या 2-3 दिवसात चाललेल्या युद्धामध्ये, अल्पशा युद्धामध्ये लागली. पण ती चाचणी युद्ध चाचणी असली तरी त्याच्या आधी ब्राह्मोसचा टप्पा किती आहे, ब्राह्मोस किती आत घुसू शकतं पाकिस्तानात, याची चाचणी तब्बल 3 वर्ष आधी झाली होती. याची चर्चा सुद्धा या ऑपरेशन सिंदूर नंतर कुठेही होत नव्हती. तो विषय मी माझ्या हिंदी चॅनेलवर मांडला होता. मिया चन्नू, मिया चन्नू हे एका पाकिस्तानी पंजाब प्रांतातल्या गावाचं नाव आहे. मला वाटतं 9 किंवा 10 मार्च 2022 म्हणजे बरोबर 3 वर्षापूर्वी या पाकिस्तानी पंजाबच्या मिया चन्नू गावात वस्तीच्या बाहेर शेतामध्ये एक ब्राह्मोस जाऊन आदळलं होतं. हे ब्राह्मोस जाऊन आदळलं होतं आणि तब्बल 3.75 मिनिटं हे ब्राह्मोस पाकिस्तानच्या हद्दीत होतं आणि 120 किलोमीटर पाकिस्तानच्या हद्दीत जाऊन ते आदळलं.
पाकिस्तानला रडारवर दिसलं का माहिती नाही, दिसलं असेल असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यातले काही शहाणे सांगतात पाकिस्तानचे लष्करातले की आम्हाला ते रडारवर दिसलं होतं, ते पण कुठवर जातं हे आम्हाला बघायचं होतं. अरे एखादं अस्त्र तुमच्याकडे घुसलंय, क्षेपणास्त्र, ते नासाडी करेल, ते पाडलं पाहिजे. पण पाकिस्तानचे सेनापती एक खोटं बोलत होते, ते अडवण्याची त्यांची क्षमता नव्हती. आणि भारताकडून आलेलं हे ब्राह्मोस 120 किलोमीटर पाकिस्तानमध्ये घुसलं, आदळलं, ते अडवणं त्यांना शक्य होत नाही. याची सगळ्यात पहिली कसोटी मार्च 2022 रोजी झाली होती. तेव्हा पहलगामची घटना घडलेली नव्हती, ती जवळजवळ 3 वर्षांनंतर घडलेली आहे. सांगण्याचा मुद्दा असा, त्याच्यावरून गदारोळ झाला. पाकिस्तानने भारतावर हल्ले केले, आरोप केले, भारताने माफी मागितली की आमच्या अंबाला या तळावरून, अर्थात अंबालाहून ते सुटले हे पाकिस्तानलाही कळलं त्यांच्या रडार सिस्टीममुळे. पण भारताने दिलेला खुलासा फार विनोदी होता. विनोदी एवढ्यासाठी की तो खुलासा धादांत खोटा आहे हा आरोप पाकिस्तान करू शकला नाही. भारताने जी लोणकडी थाप मारली ती पाकिस्तानने निमूटपणे मान्य केली. इथे पाकिस्तानचे सेनापती आणि सेना किती मूर्ख आहे त्याचा पत्ता लागतो. हरियाणातल्या अंबाला या हवाई तळावरून देखभाल करत असताना, डागडुजी करत असताना चुकून एक क्षेपणास्त्र उडालं आणि पाकिस्तानमध्ये घुसलं आणि पाकिस्तानच्या हद्दीत 120 किलोमीटर 3.75 मिनिटात जाऊन आदळलं. त्यासाठी भारताने माफी मागितली. एक हवाई दलाच्या कर्मचाऱ्याला त्यासाठी बडतर्फ केल्याची कारवाई सुद्धा झाली. पण एक साधी गोष्ट असते की जे क्षेपणास्त्र सुटतं त्याच्यावर कुठलंही स्फोटक लावलेलं नसेल तर मग हे सुटलं कसं, याची डागडुजी होती म्हणजे काय, हा प्रश्न पाकिस्तानने विचारला नाही किंवा त्याचा कसून शोध घेतला नाही. तिथे पाकिस्तान उल्लू बनलेला होता. त्या चाचणीमध्ये एक गोष्ट होती की ते क्षेपणास्त्र बिन वॉरहेडचं सोडलं, त्याच्यावर कुठलाही बॉम्ब वगैरे काही स्फोटकं नव्हती. याचा अर्थच त्याची झेप किती लांब आहे आणि किती अचूक आहे याचा शोध घेण्यासाठी, याची चाचणी घेण्यासाठीच ते सोडलं होतं. आणि ते निर्वेदपणे पंजाब पाकिस्तानच्या मिया चन्नू या एका छोट्या शहराच्या बाहेर वस्ती नसलेल्या जागी अचूक जाऊन पडलं.
गंमत आणखीन एक आहे, जेव्हा क्षेपणास्त्र सोडली जातात, या क्षेपणास्त्रामध्ये एक वैशिष्ट्य असं की जर क्षेपणास्त्र वाट चुकलं असेल, अनवधानाने सुटलं असेल, तर ते स्वतःला नष्ट करून घेईल, डिस्ट्रॉय करेल, अशी सुद्धा व्यवस्था असते. भारताकडून अनपेक्षितरित्या हे क्षेपणास्त्र सुटलं असेल तर त्याने पाकिस्तानच्या हद्दीत शिरल्यानंतर स्वतःला नष्ट करून घ्यायला पाहिजे होतं, तेही झालं नाही. ते सुखरूप जाऊन मिया चन्नू इथे आदळलं. याचा अर्थच 3 वर्षापूर्वी ब्राह्मोस एक क्षेपणास्त्र पाकिस्तानच्या हद्दीत सोडून त्याचा टप्पा किती आहे, ते किती अचूक आहे याची चाचणी कुठलीही हानी न होता घेतली गेली होती आणि ती पाकिस्तानच्या विरोधातल्या लढाईच्या तयारीची चाचणी होती. जे ब्राह्मोस 9 आणि 10च्या रात्री अंधारात भारतातून निघाले आणि पाकिस्तानच्या हद्दीत जाऊन 9 मोठे मोठे हवाई तळ उद्ध्वस्त करून आले आणि अचूक जागी ती जाऊन पडली आणि फुटली आणि स्फोट झाले आणि ते विमानतळ उद्ध्वस्त झाले. मग मिया चन्नूला गेलेलं क्षेपणास्त्र ब्राह्मोस हे स्वतःला उद्ध्वस्त का करून घेऊ शकलं नाही आणि ते कुठेतरी भरकटून एखाद्या शहरात का पडलं नाही, वस्तीत का पडलं नाही? जितक्या नेमस्तपणे, जितक्या नेमकेपणाने ही शस्त्र अस्त्र आतंकवादी अड्ड्यामध्ये, जिहादी अड्ड्यामध्ये जाऊन पडली किंवा मिलिटरी इन्स्टॉलेशनवर पडली, ती नेम धरून सोडलेली होती. पण जे नेम धरून सुटलेलं नव्हतं आणि नजर चुकीने उडालेलं होतं, असं क्षेपणास्त्र कुठलंही नुकसान न करता वस्ती नसलेल्या ठिकाणी पडतं, हीच सगळ्यात मोठी संशयाची गोष्ट होती. पण पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांपासून लष्करातल्या मूर्खांपर्यंत कोणालाही हा संशय आला नाही. तिथेच भारत सरकार, सॉरी, भारतीय सेनेने एक खुणगाट मनाशी बांधली की हे नुसते बेअक्कल नाहीयेत, हे नुसते मूर्ख नाहीयेत, हे आपला मेंदू गहाण टाकून बसलेले आहेत पाकिस्तानचे लोक. आणि म्हणून त्यांना जिथे शंका यायला पाहिजे होती ती शंका आली नाही. म्हणजे एकाच वेळेला अण्वस्त्राच्या ब्राह्मोसच्या, सॉरी अण्वस्त्र नाही, ब्राह्मोस या क्षेपणास्त्राच्या टप्प्याची चाचणी झाली, पण त्याच वेळेला पाकिस्तानी फौजेत बसलेल्या सैनिक आणि सेनापती, कर्नल वगैरे जे कोणी असतील, डिफेन्स मधले डिफेन्स सिस्टीम बघणारे असतील, त्यांच्या बुद्धीची चाचणी सुद्धा झाली होती. पाकिस्तानी सेनेत आणि पाकिस्तानी सत्तेत किती बेअक्कल आणि मंदबुद्धी लोक बसलेत त्याची चाचणी सुद्धा मार्च 2022च्या त्या ब्राह्मोस चाचणीत झालेली होती. आणि त्यामुळे किती ॲक्युरेट आणि किती नेमक्या जागी आपण ब्राह्मोसचा वापर करू शकतो, आकाशतीरचा वापर करू शकतो, याच्या चाचण्या गेल्या अनेक वर्ष चालू होत्या. आणि म्हणून तुमच्या पहलगामची घटना घडल्यानंतर 15 दिवसात ही सगळी सज्जता करण्यात आली. हे कितीही सांगितलं गेलं तरी ते सत्य नाही. मार्च 2022 हे चुकून गेलेलं ब्राह्मोस, त्यासाठी भारताने मागितलेली माफी किंवा एका काय तो एअरमनला निलंबित करण्याची कारवाई, हा सगळा देखावा होता. ती सगळी दिशाभूल होती. ती दिशाभूल जेव्हा सक्सेसफुल ठरली तेव्हाच जेव्हा कधी पाकिस्तानवर हल्ला करायचा तेव्हा आपण किती पिनपॉइंटेड हल्ला करू शकतो याचा आत्मविश्वास भारताकडे आलेला होता. फरक इतकाच होता की 6-7 मे आणि 9-10 मे या दोन रात्री किंवा सूर्य मावळल्यानंतर किंवा अपरात्री मध्यरात्री ज्या ठिकाणी हल्ले करायचे त्यांची नेमकी जागा, भौगोलिक त्यांची पोझिशन बघून त्यानुसार आपली क्षेपणास्त्र, आपली अस्त्र, आपले ड्रोन हे त्याचा नेम धरणं एवढंच काम बाकी होतं. आणि त्यामध्ये मधले 14 दिवस गेले आणि ते 14 दिवस हे फक्त दोन टप्प्यातल्या कारवाईसाठी नव्हती. वेळ आली संपूर्ण 15 दिवस, 10 दिवस पाकिस्तानची पूर्ण धुळधंड करून टाकायची इथपर्यंत सज्जता झालेली होती. युद्धविराम हा सुद्धा एक डावपेच असतो, तो शत्रूला सावरण्यासाठी नसतो. शत्रू किती भेदरलेला आहे, शत्रूच्या मदतीला आणखी काय येऊ शकतं, शत्रूला आणखी कुठून रसद येऊ शकते, या सगळ्याचा अंदाज घेण्यासाठी मध्ये थोडा मध्यंतर करणं पण आवश्यक असतं आणि युद्धविराम हा त्यासाठी होता.
पण ते जे 3 वर्षापूर्वी चुकून सुटलेलं ब्राह्मोस असं जे प्रकरण होतं तो देखावे होता. तिथून पाकिस्तानच्या हल्ल्याची तयारी झाली होती हे लक्ष होतं. फक्त निमित्त पाहिजे होतं. पाकिस्तानच्या मूर्ख आतंकवाद्यांनी आणि सेनापतीने पहलगामची घटना करून ते निमित्त भारताला दिलं आणि पुढची सगळी घटना घडली. याबद्दल अधिक परत कधीतरी बोलीन. आत्ता थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.